असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझ्या गटारात घालजा शास्त्र. तुझं मसनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क, तुझा ख, तुझा ग, तुझा ग, मारे पैशाचा घेतो इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरील समदा माज, तवा येशील गुंडाळून लाज. माझी चाटक येशील कुठं, मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात मजूर मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग उठून हात आणि घडायला वाट चल बाहेर, मग तू वळवळ करतोय किडा, तू शिकवेन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा, ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty हाय. समजा धरत्याल मंजूचे पाय, कुत्रे वाणी घोळशील गोंडा, धरल्या मोराचा दारात लोंढा. हाय मंजू, हाय दिलीप, हाय मंजू, हाय दिलीप. मंजूबेन केम छो, how do you do? Come come, go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची पुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, मग शिकवीन चांगलाच धडा. मग मग उठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल. म्हणन राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवंय ते माग, राणी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठी सोडली, मनाची गाठ हळूच खोलली. गालावर जाणे लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणून त्याला हे काय असं, लोकात उगीच होईल हसं. कुंपणा कुठं सड्याची धाव, टिटवीने धरावी गड्याची हाव. हिऱ्याच्या गुंडाला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा कडा. मग मग राजाच येईल रथात बसून आणि म्हणान कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी म्हणतात मुठीत ना म्हणतात राज्याचा मान तरी राख. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, अशोकाला शिकवीन चांगला धडा. मंजू म्हणाल महाराज ऐका, अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शीर्षाचा रस त्याच्या कानात घाला, लख लख सुरीनं गर्दन छाटा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा, पाटलून गाडून चापकानं फोडा. मग महाराज म्हणते भले हुशार, धाडून द्या रे घोडेस्वार.
मग महाराज शिपाई करतात तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला. रडशील का आणि रडशील कसा? रडत राहशील ठसा ठसा. तुझा ए, तुझा ओ, तुझा न, तुझा न, तुझा शा, तुझं वस्त्र अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरूचुरी जिभेला कायम टाळ. मग महाराज म्हणतात त्याची गर्दन तोडा. म्या म्हणा जाऊ द्या गरीबाला सोडा. मंजू देवी तू म्हणशील, मंजू देवी तुला आलो शरण. म्या म्हणा शरण आल्यावर देऊ नाही मला, शरण आल्यावर देऊ नाही मला.